चला चला मित्रांनो, बघून घ्या, ही आपण शेतीबद्दल माहिती घेण्यासाठी आलो आणि ही बी शेतकरी आहे.
नमस्कार, आम्ही पण शेतकरी पुत्र आहे साहेब.
धन्यवाद.
हे आमचे सहकारी.
हा, हे तुमचं व्हिडिओ.
चालू आहे, नोंदणी करून घ्या. रोपे नोंदणी चालू आहे, नोंदणी पूर्ण करा. तंत्रज्ञान समजून घ्या. ए आय ची नोंदणी चालू आहे, नोंदणी पूर्ण करा. रोपे नोंदणी चालू आहे, नोंदणी पूर्ण करा. कृषक दोन हजार सव्वीस मध्ये आलेल्या शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत.
चला मित्रांनो, आपण आता टमाटोबद्दल जरा थोडीशी माहिती घेऊया टमाटोबद्दल.
तर हा चेरी टोमॅटो आहे, याची व्हरायटी ए डी व्ही एकशे वीस एकशे नव्याण्णव आहे. तर अ, हा एक्झॉट ही एक्झॉटिक व्हरायटी आहे आणि हा खायला थोडा गोड असतो आणि नॉर्मल जो आपला अ, भारतीय चेरी टोमॅटो आहे त्याच्यापेक्षा याची साईज थोडी मोठी असते. याच्यामध्ये हा सॉईल मॉइश्चर सेन्सर यूज केलेला आहे आणि या सिस्टीमवरती हा चेरी टोमॅटो ग्रो केला जातो.
बघा, वरती टमाटो आणि खालती बटाटो आहे, ह्याचा व्हिडिओ आपण घेत आहे, बघून घ्या. हे बघा, ही टमाटो झाड आहे आणि ह्याला खाली बटाटो आहेत, वरती टमाटा. चला मित्रांनो, बघून घ्या, आपल्याला नवीन मित्रमंडळी भेटले आहेत.
नमस्ते.
नमस्ते, तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव भोसे, सांगली.
सांगली. हा हा, आम्ही सोलापूरचा आहे, खवासपूर, तालुका सांगोला. चला,
तुमच्या चॅनल.
इच्छुक शेतकरी बांधवांना विनंती आहे, कृपया आपली नाव नोंदणी करा.
ही आपल्याला नवीन मित्र भेटलेले आहेत बघा इथं. चला, आता दुसरा टप्पा संपत आलेला आहे, बघून घ्या. पुढील टप्प्यात आपण जात आहे. या ठिकाणी बोर्ड लावला आहे पुढील टप्प्यात. हे बघा कसं कौलई टाकून कसं केलं बघा, कौलई बघून घ्या.
हे बघा, शेततळे कागदाबद्दल माहिती, अशोक एंटरप्राइजेस. पाण्यासाठी तलाव आहे, बघून घ्या. हे बघा, इथं पाण्याचा तलाव आहे, बघून घ्या. शेतीसाठी आणि प्रदूषणासाठी
बघून घ्या, करमून राहणारी मोठ्यानं बोलावं.
पाण्या पाण्याची व्यवस्था.
चांगली पाणी जाईल त्याचं खाली जात.
हे बघा, ही नवीन मोटर आहे.
किती किंमत आहे याची? हा, सात एच पीची नको मला, दोन एच पी साठी कुठला आहे?
दुग्धन हे मोटर.
दोन तीन एच पी साठी.
हे बघा नवीन.
जसं जसं पाणी खाल्लं आता गाडा.
चला बघून घ्या, शेतकरी नारी, जुन्या काळातील वस्तू, सोप डालगा, सोप टोपलं. शेतकरी नारी. हे बघा जात, मिरच्या, सोप, उकळ.
मसाला आहे.
मातीतून मोती पिकवणारी, कुटुंबात कुटुंबाला आधार देणारी कृषी क्रांती. मसाले आहेत, मसाले.
ज्वारीचा चिवडा आहे, ज्वारीचा चिवडा आहे, शंभर रुपये पॅकेट.